सहकारी आलेले आहेत. त्यामध्ये संपर्क प्रमुख आमचे रवींद्र फाटक साहेब आहेत, आमदार सन्माननीय विलास तरेजी आहेत, माजी आमदार श्रीनिवास वनगाजी आहेत, आमच्या मनीषाताई निमकर माजी आमदार, वैदेही अढान माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, भारतीताई कांबळी माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, कुंदन संखे ज्यांनी हा पूर्ण दरबार आयोजित केला होता ते शिवसेना जिल्हा प्रमुख, वसंत चव्हाण शिवसेना जिल्हा प्रमुख, कुणाल पाटील युवा सेना जिल्हा प्रमुख, ज्योती मेहर शिवसेना उपनेत्या, अनिल पवार आयुक्त वसई विरार महापालिका, बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक, मनोज रानडे सीओ पालघर, सत्यम गांधी सहाय्यक जिल्हाधिकारी, डॉक्टर अपूर्वा बासूर सहाय्यक जिल्हाधिकारी, सर्व महत्वाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. निलेश तेंडुलकर प्रामुख्याने आमचे जे बाकीचे पदाधिकारी हजर आहेत त्यांची सगळ्यांची नावं घेणार नाही. आमचे गावित साहेब गुजरातला जरा औषधोपचार करतायत त्यामुळे ते येऊ शकले नाही, त्यांनी फोन केला होता. आमचे सगळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार, त्या सूर्य डॅमची पाहणी करायला मी गेलेलो असताना आमच्या मीरा भाईंदरचे प्रमुख सगळे पत्रकार मंडळी आले होते, सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. महायुती सरकारनं भरभरून मतदान आम्हाला केल्यानंतर निर्णय घेतला होता की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनता दरबार, लोकदरबार त्या ठिकाणी करायचा आणि त्या माध्यमातून आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून मी ह्या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री, त्याचबरोबर परिवहन मंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी जी दिलेली आहे. पहिला हा लोकदरबार शिवसेनेचा आम्ही पालघरमध्ये केलेला. मी सर्वप्रथम माझ्या सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की लोकदरबार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण जर कुणी बघितलं असेल तर हा पहिला लोकदरबार आहे की तात्काळ आमचे जे 393 अर्जदार या ठिकाणी रेग्युलर टोकन घेऊन आले होते आणि इतर काही लोक म्हणजे 400 पेक्षा जास्त लोकांच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. परंतु या खरं सांगायचं तर बाकीच्या लोकांवर अन्याय झाल्यासारखं होईल, परंतु मला अभिमान वाटतो की आज लोकदरबार आम्ही जो भरवला, 12 तारखेला त्या स्थानिकाची परीक्षा आहे आणि तिला जर आज जर तिचं कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र मिळालं नसतं तर ती बिचारी परीक्षेला बसू शकली नाही. म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या जीवनातला लोकदरबारामधला जर पहिला जर अतिशय महत्वाचं काम जर कुठलं झालं असेल तर स्थानिकाला मिळालेलं सर्टिफिकेट आहे. आणि आम्ही सुद्धा शेवटी आमची मुलं मुली आहेत, आम्ही सुद्धा कधी कधी भावूक होत असतो की राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेक प्रसंगांना आम्हाला सामोरं जावं लागतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडे काम, पोलिसांकडे काम, तहसीलदारांकडे काम, MSCB वाल्यांकडे काम किंवा अन्य काही डिपार्टमेंटकडे कामही आमच्याकडे सातत्याने येतच असतात. आणि ती कामं करत करत असताना आम्हाला सुद्धा आता कल्पना असते की कुठल्या कामाची किती व्याप्ती आहे, कुठलं काम का अधिकारी करू शकत नाही. शेवटी अधिकाऱ्यांवर काही बंधनं असतात आणि काही कोर्ट कचेऱ्या असतात, काही वरिष्ठांनी काही क्युरीज काढलेल्या असतात, त्यामुळे ते अधिकारी सुद्धा त्यांच्या मनात असतं काम करायचं पण करू शकत नसतात. दिरंगाई त्या कामाला होते आणि दिरंगाई झाल्यानंतर नागरिक मात्र इकडनं तिकडनं जात येत असतात. आणि त्यामुळे अधिकारी, शासन आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी महायुती सरकारनं या दरबारांचं आयोजन प्रत्येक जिल्ह्यामध्ये करायचं ठरवलेलं. आणि मी असं म्हणत नाही की 393 आज अर्ज जर आले तर 393 पैकी 393 लोकांना आज आम्ही न्याय देऊ शकू, परंतु 393 पैकी एक 20-25% लोकांना जरी आम्ही न्याय देऊ शकलो तरी आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांना जागेवर, इकडे तुम्हाला जिल्हाधिकारी जागेवर भेटतात, इकडे तुम्हाला SP जागेवर भेटतात, इकडे तुम्हाला महापालिकेचे आयुक्त जागेवर भेटतात, MSCB असू द्या किंवा संबंधित सर्व डिपार्टमेंट असू द्या, त्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी तुम्हाला जागेवर या ठिकाणी भेटू शकतात. इंदुताई जाखड ज्या जिल्हाधिकारी आहेत त्यांनी मला सकाळीच फोन केला, कारण त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची आज फार महत्वाची बैठक होती. त्यांनी मला फोन करून माझी परवानगी घेऊन त्या त्या ठिकाणी गेल्या आणि त्यांनी मला आश्वासित केलं की साहेब आज जरी मी येऊ शकलो नाही तरी पुढल्या दरबाराला मी स्वतः जातीनं हजर राहील आणि त्याचबरोबर माझे सगळे संबंधित अधिकारी आहेत ते या ठिकाणी आहेत, त्यामुळे लोकांची जी कामं आहेत ती कामं काही थांबणार नाही असं त्यांनी आश्वासन केलं आणि त्याप्रमाणे सगळे त्यांचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रामुख्यानं दरबारामध्ये काही अधिकारी टंगळमंगळ करतात, काही येत नाहीत, काही फक्त वरिष्ठ जे असतात ते आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवून चला दरबार आहे, त्या दरबारात असाच होत राहतो मंत्र्यांचा, त्यामुळे लक्ष देत नसतात अशी तक्रारी सुद्धा लोकांच्या येत होतात. परंतु मला अभिमान आहे की आज आमच्या लोकांनी सगळे संबंधित प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो लोकदरबार आहे तो पार पडला आणि यापैकी बऱ्याच लोकांना आता न्याय देण्याचा प्रयत्न सुद्धा अधिकारी करतात. काही काही न्याय तर आपण जागेवरच दिलेले आहेत. त्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, परंतु एक विनंती त्यांना करतो की जरी मी माझ्या सहीनं तुम्हाला काही आदेश दिले असतील, काही सूचना केल्या असतील, त्याचं पालन जसं तुम्ही म्हणालात, कुणी एक आठवडा मागितलं, कुणी एक महिना मागितलं, कुणी 15 दिवस मागितले, तर लवकरात जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर जर ती कामं निघाली, नाहीतर काय होतं की माझ्या दरबारामध्ये ते येतात, माझ्याकडे काही अशी सुद्धा प्रकरणं आली की गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार होता, त्या जनता दरबारातले लोक आली की साहेब, गणेश नाईकांच्या जनता दरबारात कामं झालेले आता तुमच्या दरबारात होतील म्हणून आशेनं आम्ही आलो. आम्ही काय गणेश नाईक किंवा नाईक आणि सरनाईकांची काय कॉम्पिटिशन नाहीये की त्यांच्या दरबारात नाही झालेली कामं माझ्या दरबारात आणि माझ्या दरबारात नाही झालेली कामं त्यांच्या दरबारात, असं होता कामा नये. मंत्री म्हटल्यानंतर कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी घेतलेल्या दरबारामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, हे महायुतीचं आमचं धर्म आहे आणि त्या धर्माचं आम्ही पालन करतोय. अधिकाऱ्यांनी निश्चितपणे त्याची दखल घ्यावी आणि त्वरित लोकांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. आज ज्यांना जर आम्ही न्याय देऊ शकलो नाही, दुसऱ्या दरबारामध्ये जर ते आले तर ते असंच म्हणतील की काय महायुती सरकार आहे, फक्त दरबार घेण्याचं नाटक करते, परंतु कामं मात्र.